दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आमदार सुभाष देशमुख यांच्या विरुद्धच्या तक्रारीवर महाराष्ट्र राज्य लोक आयुक्तांसमोर नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी होणार आहे, अशी माहिती तक्रारदार रविराज कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमदार सुभाष देशमुख यांनी माजी सहकार मंत्री, पणन आणि वस्त्रोद्योग मंत्री असताना आपल्या मंत्रिपदाचा गैरवापर करून आर्थिक लाभ मिळवल्याबाबतची तक्रार रविराज कदम यांनी चौदा जून दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या लोक आयुक्तांकडे केली होती. या प्रकरणी आता नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता लोक आयुक्त यांच्यासमोर मुंबई येथील कार्यालयामध्ये ही सुनावणी होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तसं लोक आयुक्त कार्यालयातील कक्षाधिकारी रवींद्र सामंत यांनी तक्रारदार यांना कळवल्याचंही ते म्हणाले. रस्त्यालगतच्या जमिनी शेतकऱ्यांकडून कमीत कमी किमतीमध्ये विकत घेऊन मंत्रिपदाचा गैरवापर त्यांनी केलाय. त्या जमिनीचे राष्ट्रीय महामार्गासाठी संपादन झाल्यावर शासनाकडून नुकसान भरपाईपोटी कोट्यावधी रुपये मिळवले. राहिलेल्या जमिनीचं क्षेत्र चढ्या दरानं विक्री केलं, त्यातून अधिक नफा मिळवल्याचा आरोप तक्रारदार रविराज कदम यांनी केलाय.
नमस्कार, मी रविराज कदम. दक्षिण सोलापूर भाजपचे आमदार सुभाष देशमुख हे दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस सहकार मंत्री या पदावर असताना त्यांनी मंत्रिपदाचा गैरवापर व गोपनीयता शपथेचा भंग केल्याबाबत माननीय लोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे मी रितसर तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने दोन हजार तेवीस मध्ये लोकायुक्त यांनी महसूल वन विभाग यांच्याकडून हा चौकशीचा अहवाल मागवलेला होता. त्यानंतर तक्रारीची आरोपाची ही व्याप्ती बघून माननीय लोकायुक्त यांनी गेल्या वर्षी एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये शासनाच्या सात विभागाकडून चौकशीचे आदेश दिलेले होते. मी केलेल्या तक्रारी तक्रारीतील आरोप आणि शासनाच्या सात विभागाकडून आलेला चौकशीचा अहवाल यामध्ये कुठेतरी तथ्य दिसून आल्यामुळे माननीय लोकायुक्तांनी माझी तक्रार दाखल करून घेऊन येत्या दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी ठेवलेली आहे. त्या सुनावणीस अतिरिक्त मुख्य सचिव महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांना देखील बोलवण्याचे आदेश दिलेले आहेत. तर या बाबतीत थोडक्यात माहिती अशी आहे की माननीय सुभाष देशमुख हे सहकार मंत्री पदावरती असताना दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यात जिथे जिथे राष्ट्रीय महामार्ग झाले तिथे तिथे शेतकऱ्यांकडून कमी किमतीमध्ये जमिनी शेतजमिनी विकत घेतल्या, जे की आणखी म्हणजे इतर कुठल्याही लोकांना माहिती नव्हती की राष्ट्रीय महामार्ग तिथून जाणार आहे. पण यांनी जे खरेदी विकत केले, आपला मुलगा रोहन देशमुख आणि त्यावेळेसचे राज्य शिखर बँकेचे संचालक अविनाश मागावकर यांच्या नावाने त्या जमिनी सगळ्या खरेदी झालेल्या आहेत. दोन हजार सोळा सतरा साली खरेदी झाल्या, अठरा एकोणीसला रस्त्यामध्ये जमिनी गेल्या, एकोणीसला रस्त्याची नुकसान भरपाई मिळाली जे की करोड रुपयामध्ये आहे. त्यानंतर राहिलेलं क्षेत्र ते नुकसान भरपाई मिळाल्यानंतर राहिलेलं क्षेत्र विकून टाकलं. तर यांचा जमिनी घेण्याचा एकमेव उद्देश हा जे रस्त्याला मिळणारी नुकसान भरपाई होती ती स्वतःच्या पदरात पाडून घ्यायची, आर्थिक लाभ करून घ्यायचा हा एकमेव उद्देश होता. त्याचबरोबर यांनी मंत्रिपदावर असताना म्हणा किंवा आमदार की भोगत असताना त्यांनी बऱ्याचशा यांच्या कंपन्या आहेत की जवळपास त्र्याऐंशी कंपन्यांची लिस्ट माझ्याकडे आहे. त्यातल्या काही शेल कंपन्या आहेत, फक्त म्हणजे काळ्याचं पांढरं करण्यासाठीच त्या कंपन्या असल्याचं नमूद होते. तसेच मंत्रिपदावर असताना त्यांनी यांचा एक दूध भुकटीचा एक घोटाळा तो समोर आला, त्या बाबतीत आता न्यायालयीन कारवाई चालू आहे.
परत कुमठे गावात, सोलापूरमध्ये कुमठे गावात मस्जिद वहिवाटदार देवस्थानची जमीन आहे, ते सुद्धा खरेदी करायचा त्यांचा डाव आहे. त्या बाबतीतले संबंधित महसूल खात्यातले अधिकारी असतील त्यांना पैसे वगैरे खाऊ घालून किंवा हाताला धरून त्यांना जसे पाहिजे तसं ती जमीन देवस्थानची नसल्याबाबतचे कागदपत्र तयार करण्यासाठी त्यांची प्रक्रिया चालू आहे. त्या बाबतीत त्यांनी दोन हजार अठरा साली पॉवर ऑफ अटॉर्नी आणि डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केलेला आहे. तसंच त्या बाबतीत महाराष्ट्र राज्यामध्ये जिथे जिथे राष्ट्रीय महामार्ग झाले आहेत, सोलापूर सांगली असेल, सोलापूर अक्कलकोट, सोलापूर उस्मानाबाद, सोलापूर येडशी, नागपूरपर्यंत त्यांची जमीन असल्याचं कळतं. तसेच ज्यावेळेस हे सांगलीचे पालकमंत्री होते त्या कालावधीमध्ये सहकार मंत्री पदावर असताना जितक्या काही पतसंस्था या बंद पडलेल्या होत्या त्या पतसंस्था चालू करण्यासाठी आणि काही पैशाची देवाणघेवाण करून त्या चालू करण्याचे ऑर्डर केलेले आहे. तसं माननीय लोकायुक्तांकडे आता आम्ही येणाऱ्या सुनावणीला त्याची विनंती करून आणि त्यांना ज्या ज्या त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या ज्या पतसंस्था बंद पडलेल्या पतसंस्था चालू झाल्या त्या कशा चालू झाल्या याची सखोल चौकशी आम्ही करायला विनंती करणार आहे माननीय लोकायुक्तांना.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.